मजा जमले बघा, त्यांना या ठिकाणी जोरदार लक्ष्मीनारायण प्रसन्न ओम रोहिदास शेठ नाईक कोलीकोपर आणि प्रीत मुकेश शेठ नाईक कोलीकोपर पनवेल.
टोकन घ्या.
हा बिंदोरचे गोळाचे मानकरी बघा ओम साईराम प्रसन्न चंद्रकांत गगे घागोरले आणि हार्दिक काशीनाथ राऊत कानोर बदलापूर बिंदोरचे गुलालचे मानकरी झाल्याबद्दल भाई शेठ भगत भुईसावर यांच्याकडून कॉमेडीवाल्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस. धन्यवाद.
चंद्रकांत चंद्रकांत शेठ घागोरली यांच्याकडून कॉमिटी पाचशे रुपये आला तर आभारी आहे, धन्यवाद. बिंजरचं गुलालाचं मानकरी.
हो विजय शेठ कोरडे दोन्ही वागणे आपले बैल जाऊ द्या कृपया. दोन्हीवाले आपले बैल जाऊ द्या कृपया. वालेवाल्याचे बैल निघाले झोपून ठेवले त्यांनी. हा बिंदोरचे गुलालचे मानकरे मंगेश शेठ गायकवाड शेरू आणि गणेश शेठ तांबोले शेलूकरांचा शंभू आणि राजा बिंदोरचे गुलालचा मानकर दिला तर दोनशे रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. सुंदर गाडी पाहिली बघा. आकाशभाई जाधव आपण स्टेज जाऊया. आकाशभाई जाधव स्टेज जाऊया. इकडे पुन्हा एकदा सुंदर गाडी निघाली बघा. डोनेकरांची बंदूक निघाले. बंदूक सोबत पुन्हा एकदा पळणारे मॅगी.
चला जमलेल्या गाड्या खाली जाऊ द्या पाहिजे आहो. होईल होईल दे चल. घेतली उतरून घेतली द्या इकडे. धर बाबा दे.
बघा आमच्याकडे बिंदोला नाव आहे तनिष लक्ष्मण पाटील खारघर नवी मुंबई पनवेल सर उजवी. दोन बादल्या अकरा हजार रुपये रक्कम आहे.
गाडी आल्या पाहिजे ना. आता आलेल्या शर्यतीमध्ये उजी साईड धन्यवाद.
आणि खुश खबर बघा आमच्याकडे चौदावा बिंदोरला नाव होता. बघा आमच्याकडे चौदावा बिंदोरला नाव होता तनिष लक्ष्मण शेठ पाटील खारघर नवी मुंबई पनवेल आणि सिद्धार्थ विशाल शिंदे नडोदेवाडी फक्त बैलजुरी सर उजवी दोन मधले अकरा हजार रुपये रोख होते. त्यांना या ठिकाणी जोर झाले. श्री गणेश प्रसन्न भूमी सुरेश पिंगले कोंदिवडे karjat आणि साक्षी प्रदीप कोलंबे वावलोले बिंदोरची प्रेक्षणीय गाडी मैदानात जमली. बघा आपल्या सर्वांचं पारणं फेरणं सर्व पुन्हा एकदा मैदानात पळणारे बिंदोरला नाव होता खंडोबारा प्रसन्न प्रणव सुनील शेठ भगत बदलापूर गाव.